तुला वाटतं की मराठीत म्हणजे तू जसं म्हणतोस की ना तू कधी ते असं जाणवू दिलंस की सुनील तावडेंचा मुलगा आहे ना सुनील तावडेंनी कधी, म्हणजे मराठीत स्टार किड्स हे जे बॉलिवूडमध्ये आहे तसं नाहीच आहे.
नाही, नाही, कधी नाही. हा हा मला नाही वाटत, कारण की माझ्या वडिलांना सुद्धा आता कामासाठी फोन करावे लागतात. बाकी काय आहे ना की अ, आपल्याला फक्त <laughs> ही खूप कॉमेडी गोष्ट आहे की ना इतर लोकांनाच फक्त वाटत असतं नेपोटिझम आणि ह्या सगळ्या गोष्टी. काय आहे आता, अ, मी जर उद्या प्रोड्युसर झालो, हि हिचा मुलगा किंवा हिची मुलगी काय वायसा वर्सा, तर ऑब्व्हियस आहे ते हो- होणारच नाही की अरे यार हृता माझी खूप चांगली मैत्रीण आहे, तुझी मुलगी का तुझा मुलगा काम करतोय, तर मी आपण चान्स द्यायला काय हरकत आहे. सो ह्याच्यातलाच भाग आहे. आणि कसं आहे की फक्त ही इंडस्ट्री कुठेतरी एक्सपोजरमध्ये असते म्हणून हे खूप दिसतं. प्रत्येक सेलिब्रिटी फॅमिली असू दे किंवा डॉक्टर्स असू दे किंवा स्टॉकमध्ये स्टॉक मार्केटमध्ये फक्त रोजच्या रोज ट्रेडिंग करणारे फॅमिलीज असू दे किंवा ब- किराणा मालाचं दुकान असू दे, हे सगळे आपल्या पुढच्या पिढींना पण त्याच गोष्टी करायला लावतात. सो मला असं वाटतं की फक्त काय क्रिकेट, स्पोर्ट्स किंवा ही इंडस्ट्री जी लोकांच्याच खूप समोर आहे त्यांना काय खूप ठळक दिसतं. सो त्याच्यावरती तुम्ही डिरेक्टली पॉईंट करू शकता की अरे तुमचा मुलगा इकडे आला किंवा व्हॉटएव्हर. आता समजा तुमचे रिलेटिव्ह कोण इकडे काम करायला आले, nobody is going to ask you, nobody is going to expect की नाही यांनी हे केलं पाहिजे. It is not that. फक्त आणि फक्त एक्सपोजर आहे की कुठेतरी लोकांसमोर दिसतंय, आता सगळंच आम्ही केलेलं दिसतं, सो त्याच्यामुळेच असेल. बट मला नाही वाटत मराठीत नेपोटिझम आणि या सगळ्या गोष्टी आहेत, आणि जरी असल्या तरी त्या चुकीच्या नाही आहेत. आणि फक्त मराठीत नाही, कुठेही असल्या तरी त्या चुकीच्या नाही. लोक ठरवतात कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं.
हो.
मोठमोठे लोक चांगलं काम करणारे सुद्धा राहतात आणि खूप चांगलं लॉन्च जरी दिलं पण काम नाही केलं तर तसेच जातात, काही प्रॉब्लेम नाही.